नमस्कार, मी आहे सौ ज्योती शरद पवार. JYOTI'S Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज कुठलीही रेसिपी नाही. आज मी तुमच्याशी एक आनंदाची बातमी शेअर करण्यासाठी आलेली आहे. लवकरच आपल्या JYOTI'S Recipe Marathi या चॅनलचे 25,000 सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत. त्याचं सर्व श्रेय मी तुम्हा सर्वांना देईन. JYOTI'S Recipe मराठीला भरभरून प्रेम दिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. आपला JYOTI'S Recipe Marathi हा चॅनल मराठी भाषेसोबतच इतर भाषेचे लोकही बघतात. काही दिवसांपासून माझ्याकडे खूप साऱ्या कमेंट्स येत होत्या, जर तुमच्या रेसिपीज हिंदीमध्ये असत्या तर खूप छान झालं असतं. अशा आपल्या काही व्ह्युअर्ससाठी मी एक हिंदी चॅनल सुरू केलेला आहे. चॅनलचं नाव आहे JYOTI'S Recipe In Hindi. या चॅनललाही भरभरून प्रेम द्या, खूप सपोर्ट करा, छान छान कमेंट्स करा, लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत खूप शेअर करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच JYOTI'S Recipe मराठीवरही रेसिपी येत राहतील. लवकरच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत JYOTI'S Recipe मराठीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.